कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत बारामती इथे आयोजित नमो महारोजगार मेळाव्याचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. या नमो महारोजगार मेळाव्यातून स्वतःचं आणि राज्याचं भविष्य घडवण्याची संधी युवा वर्गाला मिळाली आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. राज्यातल्या युवा वर्गाला पंचाहत्तर हजार रोजगार देण्याची घोषणा सरकारनं केली होती. आजवर एक लाख तरुणांना रोजगार दिले असून आज या ठिकाणी देखील पंचवीस हजार तरुणांना रोजगार देण्यात येतील असं ते म्हणाले. शासन आपल्या दारीमधूनही दोन कोटी साठ लाख नागरिकांना विविध योजनांचे लाभ थेट मिळवून देण्यात आले आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपलं स्वतःचं आणि त्यातून राज्याचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टीने या तरुणाला एक तरुणाईला एक मोठी संधी प्राप्त झालेली आहे. आणि या महामेळाव्यात मार्गदर्शनही होईल, नोकऱ्याही मिळतील. विकासामध्ये आम्ही कुठलंही राजकारण आणू इच्छित नाही, सर्वांना सोबत घेऊन या सरकारचं काम पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून शासकीय नोकऱ्या ज्या होत्या, नोकरी नोकऱ्या बंद होत्या, आज आपलं सरकार आल्यानंतर पंच्याहत्तर हजार लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय झाला. जवळपास ते आता एक लाख साठ हजारावर त्याचा आकडा गेला आहे. आणि आता ज्या नोकऱ्या जवळपास पोलिसांच्या भरती चालू आहे, पोलिसांची भरती जवळपास आज आपण पाहतोय की सत्तावीस हजार बावीस हजार पोलिसांची भरती होते.
बारामतीचा विकास शरद पवार यांच्यासह अजित पवार यांनीही केला असून यापुढे देखील इथल्या विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. आजच्या रोजगार मेळाव्यात पंचावन्न हजार पदं अधिसूचित करण्यात आलेली आहेत. युवा वर्गाला रोजगार हवा आहे आणि दुसरीकडे रोजगार देणारेही आहेत असं सांगत अजित पवार यांनी पुढाकार घेऊन पश्चिम महाराष्ट्रात रोजगारांची संधी दिली आहे असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. आम्ही आता युवा वर्गासाठी चांगलं काम उभं केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला नक्कीच जनतेचा आशीर्वाद मिळेल असा विश्वासही फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
ज्यावेळेस नागपूरला आपण आयोजित केला, अकरा हजार लोकांना रोजगार मिळाला आणि त्याच्यामध्ये जे पॅकेजेस मिळाले पन्नास लाखापर्यंतचे पॅकेजेस हे त्या ठिकाणी तरुणांना मिळाले. मोठ्या प्रमाणात हाय पेड जॉब्सपासनं तर अगदी जे बारावीपर्यंत शिकले आहेत, दहावीपर्यंत शिकले आहेत, अशांनाही मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळाली. आज मला विश्वास आहे, म्हणजे पहिल्यांदा असं होत आहे की अधिसूचित केलेली पदं जास्ती आहेत आणि अर्ज कमी आहेत. छत्तीस हजार अर्ज आहेत आणि पंचावन्न हजार पदं आहेत. अर्थात उद्यापर्यंत अजून अर्ज येतील, कारण अर्ज अजूनही आपण घेतो आहोत. आणि मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो की सगळ्यांना जे जे आलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या अभ्यासाप्रमाणे, त्यांच्या कौशल्याप्रमाणे या ठिकाणी निश्चितपणे रोजगार मिळेल.
राज्यात, देशात आणि परदेशात मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. त्या संधी हेरून त्याचं सोनं करायला हवं, असं आवाहन अजित पवार यांनी तरुणाईला केलं. राज्य सरकारच्या मदतीनं बारामतीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या वास्तू उभ्या केल्या असल्याचं ते यावेळी म्हणाले.
राज्यात, देशात, परदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध आहे. फक्त आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. अशाच पद्धतीनं नमो महारोजगार मेळावे महाराष्ट्रामध्ये पहिलं रिजन वाईज झाल्यानंतर याकरता राज्य सरकार मोठ्या प्रमाणावर निधी देखील देत आहे. आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या मुलांना मुलींना जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना तिथं हाताला काम मिळालं पाहिजे. अशा प्रकारची आमची सर्वांची भूमिका आहे.
या मेळाव्यामध्ये दोनशेहून जास्त नामांकित उद्योजकांनी आपली उपस्थिती दर्शवली. या मेळाव्यात वीस हजारापेक्षा जास्त रिक्त पदं अधिसूचित करण्यात आली आहेत.